आहे, भरलं का ग सामान? गाडी सुटेल माझी. आईला त्या ऑफिसमध्ये एवढी कामं पडली आहेत. आशिष, आवर पटकन.
हो, आवरतो.
जाता जाता तुला सोडतो संभाजीनगरला.
अरे त्याला तरी राहू दे की रे, सुट्टी आहे ना त्याला. तुझं तर आपलं नेहमीच आहे बाबा, काम हाय काम हाय काम हाय.
काम नाही करून कसं चालणार आहे? तुझा मोतीबिंदूचा खर्च आहे, बाबांचा दवाखान्याचा खर्च, आणि आता तो 18 वर्षाचा झालाय, त्याला चांगल्या कॉलेजमध्ये घालायला पाहिजे का नको? त्याचा खर्च. काम नाही केलं तर होणार का सगळं?
ते बी खरंच आहे बाबा. हे घे तुझी बॅग. आपलंच काहीतरी चुकलं. एवढी सोन्यासारखी पोरं पण आपल्या जवळ राहू शकत नाही.
अगं काय करणार, इथं शिक्षण आहे का? आणि चांगलं शिक्षण घ्यायला आपल्याकडे डोनेशन द्यायला पैसे आहेत का?
त्याला कारणीभूत पण आपणच आहोत. त्याच माणसाला तुम्ही निवडून देता पुन्हा पुन्हा, आणि मग ते आपली घरं भरतात आणि पिढ्या पिढ्या त्यांची मुलं त्यांच्या जवळच असतात, आणि आपण रडत कडत दिवस काढायचे.
अगं आता असं होणार नाही. आपल्या भागामध्ये एक उमेदवार उभा टाकलाय, तो आपल्याला या अडचणीत मदत करेल आणि या अडचणीतून बाहेर काढेल.
कोणी कुणाला मदत नाही करत, सगळे सारखेच नुसती आश्वासने देतात.
अगं 5 वर्षात या माणसानं राहत्या नगरपालिकेचा लय विकास केलाय आणि आणखीन जर तो 5 वर्षाला आमदार म्हणून निवडून आला ना तर राहत्याचा आणखीन विकास करेल. अगं माणसाची मन जाणणारा माणूस आहे. आणि एक सांगू का, त्याला राहत्या नगरपालिकेबद्दल लय कळवळ आहे ग.
मग साईबाबाच पावला. आता ना आपण ना त्यांनाच मत द्यायचं. पण मी म्हणते त्यांचं नाव तरी काय आहे?
नाव? अगं Dr. Rajendra Pipada साहेब.
डॉक्टर साहेबांचं चिन्ह काय?
ऑटो रिक्षा क्रमांक 5.
आपल्या पोराला आणि नातवाला पण बोलवून घेऊ. अगं, आपला नातू आता 18 वर्षाचा झाला आहे, त्याच्या हातानं शुभारंभ होऊ दे, म्हणजे पुढच्या पिढ्या सुद्धा चांगल्या घडतील. हा?
खरंच की येत्या 20 तारखेला आपण सगळे मतदान केंद्रात जाऊ आणि आजूबाजूच्या लोकांना पण घेऊन जाऊ आणि डॉक्टरांनाच मत द्यायला सांगू आपण त्यांना. शिर्डीचे मतदान डॉक्टरांनाच झाले पाहिजे. Dr. Rajendra Pipada साहेबांना देऊ मतदान. शिर्डी मतदारसंघाचा विकास होऊ दे छान.
समस्या अनेक, पर्याय फक्त एक, Dr. Rajendra Pipada.